या व्यासपीठावर, विचारमंचावर जे जे उपस्थित आहेत मान्यवर, या सर्व मान्यवरांचं मनपूर्वक स्वागत. आणि त्याचबरोबर मी सर्वांना, उपस्थित सर्वांना माझ्या वतीने जय जिजाऊ करतो. तरी सगळ्यांनी एकदा जोरदार आवाज करूया आपण, जय जिजाऊ, जय जिजाऊ, जय जय जिजाऊ.
जय जिजाऊ, जय जिजाऊ, जय जिजाऊ.
मित्रांनो, खरंच सांगायचं तर आपली ही रत्नागिरीची सामान्य जनता आजपर्यंत खरंच काही मदतीविना अडचणीत होती. आजपर्यंत काहीही आपल्यासाठी उपलब्ध नव्हतं. जर का कुठे हॉस्पिटल सेवा हवी असेल तर त्यासाठी आम्हाला कोल्हापूर गाठायला लागायचं, सांगली गाठायला लागायचं, मिरज गाठायला लागायचं. मात्र सांबरे साहेब, खरोखरच मी आपल्या या रत्नागिरीच्या वतीने मी आपला मनपूर्वक आभार मानतो की ज्या ज्या सुविधा आम्हाला नव्हत्या त्या त्या सुविधा आपल्या माध्यमातून आमच्यासाठी येथे आपण आणल्यात आणि त्या सुद्धा मोफत. मित्रांनो, मोफत देतात आपल्याला सांबरे साहेब, भरभरून देतात. एक कविता आहे, देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, घेता घेता एक दिवस देणाऱ्याचे हात घ्यावे. याबद्दल कवीमध्ये कवीना असं सांगायचं आहे की देणाऱ्याचे हात घ्यावे म्हणजे कोपऱ्यापासून तोडून घ्यावे असा विषय नाहीये, तर देणारे आज देतायत, आपल्याला भरभरून देतायत, ते आपण घेऊन आपली प्रगती साधूया. या प्रगतीतून आपण आपला उत्कर्ष साधूया, आपण मोठे होऊया आणि देणाऱ्याची जी देण्याची वृत्ती आहे ती वृत्ती सुद्धा आपण अंगीकारूया. आज सांबरे साहेब खूप काही देत आहेत. मोफत वह्या वितरण असेल, मोफत स्पर्धा परीक्षांचे कोर्सेस असतील, मोफत पोलीस प्रशिक्षण केंद्र असेल आणि सर्वात जिव्हाळ्याचा विषय म्हणजे हे हॉस्पिटल असेल. पालघर, ठाणे आणि त्यानंतर आपल्या रत्नागिरीवरती मेहर नजर सांबरे साहेब आपण जिजाऊच्या माध्यमातून केलेली आहे. मी खरोखरच शतशः ऋणी आहे आपला या समस्त रत्नागिरीच्या वतीने, या रत्नागिरी जिल्ह्याच्या वतीने, या परशुराम भूमीच्या वतीने की आपण ही जो सेवा करताय याला खरंच तोड नाही, अशी याआधी कुणी केली नाही आणि भविष्यात करेल असंही मला वाटत नाही. तरी मी आपला मनपूर्वक आभार मानतो. फार काही बोलत नाहीये, बोलता भरपूर येतं. तुमच्याबद्दल साहेब बोलायचं झालं तर मला वाटतं दिवस सुद्धा पुरायचा नाही. मात्र एवढंच बोलतो की आपली ही संस्था उत्तरोत्तर उत्तरोत्तर प्रगतिशील आहेत, प्रगतीवर आहेत. अजूनही ती खूप मोठी हो, अजूनही तिच्या हातून खूप मोठी कार्य घडत आणि गोरगरिबांची सेवा अशाच पद्धतीने होत राहो याकरता मी माझ्या आईचरणी, माझ्या ग्रामदैवताचरणी प्रार्थना करतो की आपणास तिने उदंड आयुष्य द्यावं आणि अशीच लोकसेवा आपल्या हातून होत राहावी. धन्यवाद, धन्यवाद. जय हिंद, जय जिजाऊ, जय जिजाऊ, जय जय जिजाऊ.
धन्यवाद आंबेकर साहेब, अत्यंत आर्त मनो.